नमस्कार, मी Nilesh Rane बोलतोय. आज रात आत्ता रात्रीचे एक वाजून एकोणीस मिनिटं झालेली आहेत. मी मालवण पोलीस स्टेशनला आहे. इतक्या रात्री इकडे येण्याचं कारण म्हणजे आतमध्ये दोन आरोपी आहेत देवगडमधून. त्यांच्या गाडीमध्ये आता दीड दीड काहीतरी लाख पकडला गेलाय. दीड लाख, बरोबर ना रे? दीड लाख पकडला गेलाय. हे वाटून शिल्लक राहिलेले पैसे आहेत किंवा हे नेमके पैसे कसले आहेत हे अजूनपर्यंत कळायला मार्ग नाही. जेव्हा नाकाबंदीमध्ये हे पकडले गेले, भारतीय जनता पक्षाचा एक पदाधिकारी, त्याचं नाव बाबा परब, तो त्यांना सोडवण्यासाठी इकडे आला. पोलीस मांडवलीला तयार सुद्धा झाले आणि अजूनपर्यंत त्यांच्यावर कसली तक्रार नाही. आता मी आल्यानंतर कदाचित ते तक्रार घेतील असं दिसतंय. भयानक भाग म्हणजे माझ्याबरोबर या तुम्हाला दाखवतो, जो वाचवला वाचवायला आला होता तो नेमका कोण होता आणि त्या कुठल्या गाडीतून आला होता. आता ह्या गाडीवर कॅमेरा फिरवा. या गाडीला नंबर प्लेट नाही, ना मागची नंबर प्लेट ना पुढची नंबर प्लेट. जा पुढे घ्या तुम्ही, माझी विनंती आहे. या गाडीला चारी बाजूनी कव्हर करा. तुम्ही जर बघितलं असेल, जो आरोपींना सोडवायला आला होता तो ह्या गाडीतून आला. या गाडीला ना पुढे नंबर प्लेट आहे ना मागे नंबर प्लेट आहे. आणि ही गाडी पोलीस स्टेशनमध्ये आली मी यायच्या अगोदर, आणि जेव्हा त्याला माझी गाडी दिसली तेव्हा मागच्या त्या रस्त्याने हा गाडीवाला सटकायचा प्रयत्न करत होता. जेव्हा त्याला कळलं की मी आलोय, हा जे पैसे वाटत होते त्यांनी एनव्हलप पण त्यांच्याकडे आहे, त्यांच्या गाडीमध्ये एनव्हलप मिळालेत, ज्या एनव्हलपमध्ये टाकून ते पैसे देणार होते. आणि हा माणूस त्यांना वाचवायला आला. तुम्हाला आता ज्या गाडीमध्ये पैसे मिळाले ती गाडी दाखवतो. आता ह्या गाडीचा नंबर घ्या. कॉलर पकडली नाही, जे सोडवायला आले त्यांचीही कॉलर पकडली नाही किंवा त्यांनाही गालबोट लावला नाही. आणि जे पकडले गेले त्यांनाही आम्ही हात लावलेला नाही. पण हे जे मी म्हणत होतो, ह्यांना मस्ती बघा किती आहे. दहा वाजता प्रचार बंद झालेला आहे. आता ही गाडी जवळपास बारा वाजता पकडली आहे. ह्यांचे रोज पैसे वाटायचे कार्यक्रम हे जे होते, हे दीड लाख मी त्या दिवशीपासून सांगतोय, ह्या अगोदर किती वाटून आले होते ह्याचा अजूनपर्यंत हिशोब मिळणार नाही किंवा मिळालेला नाही. आणि जे राहिलेले दीड लाख रुपये आहेत ते पोलीस स्टेशनमध्ये असे आले की आता आम्ही सुटणारच आहोत, आमच्यावर कसलीच कारवाई होणार नाही. हे जे काय प्रकार चालू आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये, हे कोणाच्या आशीर्वादाने चालू आहेत हे काय मला वेगळं सांगायची काही गरज नाही. पण हे जर आज मी ह्या लोकांना, मी पोलिसांना पण सांगितलंय, आम्ही हलणार नाही. आम्हाला बघायचं आहे तुम्ही कसली केस आणि कुठली कुठल्या कलमांची केस लावता यांच्यावर. आणि तो जो गाडीवाला आहे ज्याच्या गाडीचा नंबर देखील नाहीये, जो अशीच कोरी गाडी घेऊन आलाय, आता ती स्मगलिंगची गाडी आहे किंवा कुठून बाहेरून आणलेली आहे, त्याच्यामध्ये कुठले कुठले धंदे होतात, ड्रग्सचे होतात किंवा दारूचे होतात, आम्हाला माहित नाही. गाडीला नंबर नाही, गाडीची ओळख नाही, आम्ही कसं समजायचं उद्या या गाडीला नंबर आला की ही तीच गाडी आहे. ही चोरीला वापरी वापरू जाऊ शकते, ड्रग्ससाठी वापरू जाऊ शकते, दारू डुप्लिकेट आणण्यासाठी वापरू जाऊ शकते. ही गाडी मी सांगितल्यानंतर जप्त झाली आहे, त्याच्या अगोदर ही जप्त झाली नव्हती. ती गाडी तिकडे पोलीस स्टेशनच्या बाजूला उभी होती, कोणी त्याच्यावर लक्ष देत दिलं नाही. जेव्हा आमचं लक्ष गेलं की गाडीवर नंबर प्लेट नाही, तेव्हा पोलिसांनी आतमध्ये येऊन इकडे ही गाडी लावली आहे. हे सगळे पत्रकार दोन तीन इकडेच होते. मी जर एक जरी ह्याच्यातलं खोटं बोलत असेल तर हेही पत्रकार इकडे विटनेस आहेत, पुरावा म्हणून. ते कदाचित बोलतील किंवा बोलणार नाही मला माहित नाही, पण मी यायच्या अगोदर पत्रकार पण इकडे होते. म्हणजे त्या दिवशी सारखं आमच्यावर आरोप नको की आम्ही मुद्दामून ही गाडी पकडून दिली आहे. माझ्या अगोदर ही गाडी इकडे आलेली आहे, पोलिसांनी पकडलेली आहे, पण कारवाई केली नाही. कारवाई करायची इच्छा नव्हती. हा जो माणूस त्यांना सोडवायला आला, उलटा पोलिसांना काय विचारतोय की तुम्ही काय म्हणून पकडली ही गाडी, त्यांना सोडा, पैसे काय ते बाजूला करा आणि ह्यांना जाऊ द्या. हा कायदा चाललाय आपल्या महाराष्ट्रामध्ये, खास करून मालवणमध्ये. मी काय यांना सोडवायला बसलेलो नाही, मी यांना सोडणार नाही. हे निवडणूक मानत नाही, हे कुठलेही नियम कायदे मानत नाही. दहा वाजता प्रचार संपलाय, बारा वाजता पैशाची गाडी मिळालेली आहे. त्यांना सोडवायला नंबर प्लेट शिवाय गाड्या आल्या, इथे लोक आलेली आहेत. ते सगळे भारतीय जनता पक्षाचे आहेत. एक एक इकडचा जो काय पकडला गेला ना, प्रत्येक माणूस इथे भारतीय जनता पक्षाचा पदाधिकारी आहे. उघड पैसे वाटतायत, प्रचार संपलाय, उद्या मतदान आहे, तरी हे सगळे प्रकार चालू आहे. हे कळावे. आणि पोलिसांना पण मी सांगितलंय, मी सकाळपर्यंत काय मी इकडे बसून राहणार जोपर्यंत मला काय तुम्ही कारवाई करताय हे जोपर्यंत मला तुम्ही सांगत नाही किंवा मला दिसत नाही, आमचा एकही सैनिक इथून हटणार नाही, हे मी पोलिसांना सांगितलंय. परत थोड्या वेळाने पोलीस काय कारवाई केली किंवा पोलिसांनी काय कारवाई केली किंवा काय करतायत हे थोड्या वेळाने तुम्हाला सांगतो.
पाटील मॅडम होत्या त्या नाकाबंदी त्यांनी त्यांनी ते चेक केलं आणि आपल्या अंदाजे.
त्यांना लिहून द्यायला सांगा. त्याच्या अगोदर गाडी कुठे कुठे गेली, त्याच्या अगोदर पैसे कुठे कुठे वाटले, संध्याकाळपासून ही गाडी कुठे होती, डिक्कीमध्ये काय काय होतं, बॅक सीटवर काय काय होतं, सगळं शोधावं लागेल ना साहेब. नुसतं त्या नाकाबंदीला पैसे पकडले म्हणून होत नाही ना.
हां, पाटील.
ही गाडी दिवसभर कुठे होती, हा बिन नंबर प्लेटचा किती दिवसापासून फिरतोय, हे सगळे साहेब विषय तुम्ही मला लिहून द्या की मी अमुक अमुक आपलं पद मी जबाबदारी घेतो, मग आम्ही बाकीचं बघतो, तुम्ही रिटर्न द्या. आम्हाला सांगता ना एफ आय आर झालेली, आता तुम्ही रिटर्न द्या.
नाही नाही
आता मी तुम्हाला सांगतो तुम्ही रिटर्न द्या, त्यांना सांगा लिहून द्यायला.
ते नाही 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 वृषाली पाटील ते मॅडम ते नाकाबंदी होत्या की त्यांनी सांगितलं, त्यांनी ती गाडी चेक केली आणि त्यांनी म्हटले की तेवढेच पैसे आहेत.
तेवढेच पैसे त्या वेळेला होते, अगोदर किती होते, दिवसभरात किती होते, हे बघा साहेब.
ते त्यांनी
आम्ही काय करतो, तुमच्या समोर आम्ही ठेवलेलं आहे, आमच्यासाठी तुम्ही न्याय देणार आहात, आमचा विश्वास तुमच्यावर आहे. पण साहेब तुम्हीच जर असं बोलायला लागला, तुम्हीच जर त्यांची बाजू घ्यायला लागले, हे आरोपीच झाले, हे कधी सुधारणार नाहीत.
नाही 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 त्यांची बाजू नाही बाजू नाही घेत.
आज बघा रात्रीचे किती वाजलेत, हा साला घरदार सोडून इकडे पैसे वाटतोय, तो बेवडा इकडे बिअर बार चालवतो, तो त्याला सोडवायला आलाय. तुम्ही साहेब त्यांची बाजू घेताय
नाही, त्यांची बाजू नाही साहेब. तुम्ही जी स्थिती झाली नाकाबंदी दरम्यान तेच तुम्हाला आपण सांगितलं.
साहेब शंभर टक्के. मग आता मला दुसरी गाडी का पकडून द्यावी लागली? नंबर प्लेट नव्हतं, हे काय पोलिसांना दिसलं नाही? पोलीस स्टेशनमध्ये झाली ना ती गाडी. मग जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये गाडी आली, त्या गाडीला नंबर प्लेट नाहीये, तुम्ही का विचारलं नाही अरे कुठे आहे तुझी नंबर प्लेट गाडीला? साहेब हा जर आम्ही केला असता ना विषय, आमच्यावर काय कारवाई केली असती की नाही? तुम्ही सोडा, आरटीओने केली असती.
नाही, ते आता ते पत्र तेच म्हटलं, त्या गाडीवर कारवाई होणार साहेब. आर टी ओला पत्र
गाडीवरती कारवाई तुम्ही काय करताय ना साहेब, कारवाई होणार मला माहिती आहे. तुम्ही माझ्यावर जी केस टाकली आबरू नुकसानीची, चोरीची, शांत, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, सार्वजनिक ठिकाणी शांतता भंग केली. मी मी घरात होतो, तुम्ही सार्वजनिक ठिकाण केलं ते. तुम्ही माझ्यावर चार कलमं लावली साहेब, माझी काही चूक नव्हती. मी एका चोराला पकडून दिलं होतं तुम्हाला. तुम्ही माझ्यावर चार एफ I F I R मध्ये चार कलमं टाकली, माझी काही चूक नसताना. पूर्ण व्हिडिओ चालू होता तेव्हा तुम्ही माझ्यावर हे सगळे व्हिडिओ हे कलमं टाकलेले आहेत. साहेब मला तुमच्याकडून न्यायाची अपेक्षा आहे, तोपर्यंत मी हलणार नाही इथून.
नाही नाही गाडीची तुम्ही हे करा, पंचनामा करा.
<clears throat> तुम्ही माझ्यावर, मी फक्त विनंती करून जगता, तुम्ही काय म्हणून चोरीची केस टाकली माझ्यावर?
नाही, त्यांची त्यांची तक्रार त्यामुळे.
त्यांची तक्रार म्हणजे तुम्ही उद्या ते सांगतील कुठे युपीमध्ये बलात्कार झाला, आमचा कुठला तरी इकडे कोकणाचा कुठला तरी मुलगा होता, तुम्ही इकडच्या आमच्या मुलावर केस टाकणार?
नाही, तपास होईल की साहेब.
काय तपास, काय तपास, काय तपास केला मला सांगा तुम्ही. आता साहेब आता हे लांबपर्यंत चालणार. काय तपास केला मला सांगा.
नाही नाही अजून
चला तुमचा तपास काय आहे मला सांगा.
नाही अजून त्यांच्यामध्ये तुम्ही अजून फक्त व्हिडिओज आम्ही बघतोय त्यांच्या त्याच्यामध्ये, पण तपास काय अजून काही नाही झालेलंच नाही अजून ते लिस्ट त्यामध्ये.
काय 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 काय? अच्छा, तपास झाला नाही म्हणजे कधी मी आम्ही म्हणजे तपास झाला नाही पण माझ्यावर केस झाली.
नाही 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 नाही
टाळ्या वाजवा रे सगळे.
तक्रार दाखल झाली
व्हेरी गुड. म्हणजे तपास झालेला नाही हे तुम्ही मान्य करता आणि माझ्यावर केस टाकली.
आणि नाही तपास नाही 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 तक्रार झाल्यानंतरच आपण तपास करतो ना साहेब.
काय म्हणताय तुम्ही?
तक्रार दाखल झाल्यानंतर
तक्रार झाल्यानंतर तपास करता, पण एफ आय आर माझ्यावर अगोदर झाली, गुन्हे दाखल माझ्यावर अगोदर करता.
ते त्यांनी तक्रार
माझं जगताप साहेब आपल्याला एवढंच म्हणणं आहे, मी रिस्पेक्ट ठेवून बोलतो आपल्याशी, आपण कृपया करून मला कारवाई काय आपण करताय. हे साले हरामी हे कधी सुधारणार नाहीत हा? हे कधी सुद्धा ही कीड आहे. ह्यांच्यावर जोपर्यंत तुम्ही कडक कारवाई करत नाही, मला कसं माझ्यावर चार कलम टाकता तुम्ही? मी पन्नास मिनिटं होतो त्या घरात. आता तुम्ही काय करणार आहेत ह्यांच्यावर मला सांगा.
फ्लाईंग स्क्वॉडनंतर जप्त केलेलीच आहे.
फ्लाइंग स्क्वॉडनी ती अमाऊंट पण जप्त केली होती, त्याचं काय झालं?
तर ते विचार आपण आम्ही रिप्लाय देतो त्यांचा,
अच्छा, ते तुम्ही नाही देऊ शकत, मग त्याच्यासाठी मी थांबणार.
कारण ते आर ओ आणि ते
मग बोलून घ्या तुम्ही साहेब, आर ओ कडे तुम्ही डायव्हर्ट करू नका, त्यांच्याकडे काय अधिकार नाही. तुम्ही एफ आय आर माझ्यावर केलेली आहे, ह्यांच्यावर तुम्ही कारवाई करणार आहात, काय करणार आहात हे मला तुम्ही सांगा. माझ्यावर निवडणूक आयोगाने तक्रार नाही केली आहे, तुम्ही माझ्यावर एफ आय आर केली आहे.
नाही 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 ते नाही नाही ते नाही म्हणत मी.
तुम्ही म्हणजे पोलीस डिपार्टमेंट साहेब, तुम्ही म्हणजे वैयक्तिक मी तुमच्याकडे म्हणतोय म्हणजे तुम्ही नाही, तुम्ही डिपार्टमेंटनी माझ्यावर केली, बस, तुम्ही नाही, डिपार्टमेंटनी केली.
समोरच्याने तक्रार दिली म्हणताना आम्ही दाखल असं आहे.
मग आमची तक्रार घ्याल? आमची तक्रार घ्याल?
त्याच्यात आता जे आहे ते फ्लाईंग स्क्वॉड त्यांनी जप्त केलेलंच आहे.
मला सांगा काय ते, नाहीतर पोलिसांवर पण तुम्हाला तक्रार घ्यावी लागेल. आमच्याकडे तर हे आहे, व्हिज्युअल एव्हिडन्स आहे की काय दोन आरोपी बोलतात आपसात आणि कसे पोलीस त्याला हसत रिप्लाय देत आहेत. पण मी त्याच्यावर जाणार नाही साहेब. मी.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि.